भाऊ, आपण रेल्वे लोक आंदोलन समितीच्या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी सत्याग्रह आणि साखळी उपोषणाला भेट दिलेली आहे. काय सांगणार दोन शब्द जनतेला?
राजकारणामध्ये पाऊल टाकल्यापासून म्हणा किंवा त्यापासून त्याहीपेक्षा आधी या जिल्ह्यातच जन्म झाला, या जिल्ह्याचा रहिवासी असल्या कारणाने या खामगाव जालना रेल्वे मार्ग आम्ही सातत्यानं नेहमी ऐकत गेलो. राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर ज्या ज्या नेत्यांचे कामं आम्ही पक्षामध्ये केले त्यांनी सुद्धा वचनं या खामगाव जालना रेल्वे लाईनचे दिले, परंतु अद्यापही या ठिकाणी तो पूर्णत्वास जात नाही. आता कुठंतरी रेल्वे बोर्डानं राज्य सरकारला त्यांचा वाटा जो डी पी आर झालेला आहे जवळजवळ पाच हजार कोटीचा, त्यामध्ये अडीच हजार कोटी हे यांनी द्यावे व जवळजवळ जमीन खरेदी करण्याकरता असलेला पावणे तीनशे कोटीमधले सुद्धा जे काही असतील एकशे पस्तीस चाळीस कोटी ते द्यावे असं मागणी त्यांनी केली. आज जर राज्य शासनानं जसं हमी दिली किंवा ते पैसे त्यांची तरतूद जर करून दिली तर निश्चितपणे हा मार्ग होऊ शकतो, परंतु अद्यापही का होत नाही हे काही आम्हाला कळत नाही. दोन हजार चोवीस उजाडलं, दोन हजार चौदाला मोदीजी या ठिकाणी आले खामगावला, त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांनी लोकांना प्रश्न विचारला जनतेला की खामगाव जिल्हा हुआ की नाही हुआ, लोकांकडून अपेक्षित उत्तर आलं की झाला नाही. त्याचबरोबर खामगाव जालना रेल्वे मार्ग हुआ की नाही हुआ हाही प्रश्न विचारला आणि तोही नाही झाला. मग दहा वर्ष मोदीजींनी काय केलं? काल मोदीजी महाराष्ट्रामध्ये होते आणि पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ते आता पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत. आणि त्यांचं एक वाक्य मी त्या ठिकाणी ऐकलं, जहां विरोधी लोगों की गॅरंटी खत्म होती है वहां से मोदी जी की गॅरंटी सुरू होती है. मग आता इथे तो आमची सगळ्यांची संपलेली आहे असं गृहीत धरा, आणि विरोधक कोणी नाहीच, तुमचेच लोकांची गॅरंटी त्यांनी घेतलेली आहे, तुम्ही पण घेतलेली आहे, आता ती पूर्णत्वात जाव अशी अपेक्षा आहे. आज मुख्यमंत्री या ठिकाणी कोणत्याही मार्गाने असंवेदन मार्गाने का होऊन या ठिकाणी झाले असले तरी ते आज इथं येणार आहेत. त्यांना रेल्वे संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली मागच्या अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आमचे सुनीलजी वळसे असतील, रेणुकाजी मुळे असतील, संतोषजी लोखंडे असतील, हे सर्वच त्यांचे सहकारी नेहमीच हा प्रश्नावर आवाज उठवतात. आज त्यांनी यावं, त्यांची भेट घ्यावी, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि नुसतंच मान न डोलवता नंदी बैलासारखी येथून गेल्यानंतर त्वरित एक सही करावी आणि रेल्वे बोर्डाकडं ही जे ते पत्र आलेलं आहे त्याप्रमाणे पैसे पाठवावे असं या ठिकाणी मागणी करतो.
खासदार प्रतापराव जाधव साहेब आणि आमदार डॉक्टर संजय कुटे साहेबांना के के लाईव्हनी या संदर्भामध्ये विचारणा केली असता हा मार्ग यशस्वी असं ते बोलले, यावर आपलं काय प्रतिक्रिया उत्तर आहे?
हे तर अनेक वर्षापासून आम्ही ऐकतो, पहिल्यांदा थोडी म्हणले ते, ते अनेकदा म्हणले, आता अनेकदा म्हणले, त्यांचं म्हणणं खोटंच ठरलं, यावेळेस खरं ठरावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
खामगाव जालना रेल्वे मार्ग खामगाव जालना रेल्वे मार्ग राज्य सरकारने पन्नास टक्के हिस्सा दिलाच पाहिजे, राज्य सरकारने पन्नास टक्के हिस्सा दिलाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे,
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही,
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.